कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
तब्बल पन्नास वर्षांहून जास्त काळ पत्रकारिता करणारे, कोकणच्या साहित्यिक सांस्कृतिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणारे, मालवणी भाषेच्या दैनंदिन वापरासाठी आग्रह धरणारे, महाराष्ट्र राज्याच्या तीनपेक्षा जास्त मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी म्हणून काम केलेले अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि सावंतवाडीचे सुपुत्र सतीश पाटणकर यांच्या जाऊ तिथे खाऊ हे महाराष्ट्रातील खाद्य संस्कृतीवर आधारित आणि कोकणातील जी तब्बल एकोणचाळीस नररत्न होऊन गेली त्या विविध क्षेत्रातील महानुभावांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर उमटवला. त्यांचा आढावा घेणारे दुसरे पुस्तक म्हणजे कोकणातील आयकॉन. या दोन्ही पुस्तकांचा प्रकाशन सोहळा दिमाखात पार पडला. महाराष्ट्राच्या मराठी साहित्य विश्वात ज्यांचं फार मोठं नाव आहे असे ज्येष्ठ कवी गीतकार प्राध्यापक अशोक बागवे पन्नास वर्षांपूर्वी सामना या अजरामर मराठी चित्रपटाची निर्मिती ज्यांनी केली ते वात्रटिकाकार म्हणून प्रसिद्ध आहेतच, पण आपल्या वात्रटिकांच्या माध्यमातून दिवसेंदिवस ऱ्हास होत चाललेल्या सामाजिक राजकीय मूल्यांवर थेट प्रहार करतात ते ज्येष्ठ साहित्यिक रामदास फुटाणे आणि सामाजिक संवेदनांना आपल्या विनोदी शैलीने रसिक प्रेक्षकांना खळखळून हसवणारे घराघरात पोहोचलेले ज्येष्ठ कवी अशोक नायगावकर या तिन्ही ज्येष्ठ साहित्यिकांच्या प्रमुख उपस्थितीत सावंतवाडी संस्थानच्या एकोणविसाव्या पिढीचे प्रतिनिधी युवराज लखमराजे भोसले आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या शुभ हस्ते हा प्रकाशन सोहळा पार पडला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाटणकर यांना आवर्जून पाठवलेल्या संदेशाचं वाचन पत्रकार विनायक गावस यांनी केलं.
महाराष्ट्र हे नैसर्गिक साधनसंपत्ती तसेच कला, क्रीडा, साहित्य, संगीत, नाटक, चित्रपट सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध राज्य आहे. महाराष्ट्राच्या या सांस्कृतिक वैभवात भर घालण्यात कोकणच्या भूमी आणि भूमिपुत्रांनी सातत्यानं महत्त्वाची भूमिका बजावली आहे. राजकारण, समाजकारण, अध्यात्म, कला, क्रीडा, साहित्य, पत्रकारितेसह सांस्कृतिक क्षेत्रात हिमालयाच्या उंचीची कामगिरी करणारी अनेक रत्ने कोकणच्या भूमीनं राज्याला दिलीत. या रत्नांची ओळख महाराष्ट्राला होणं आणि ती लक्षात राहणं आवश्यक आहे.
मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी श्री सतीश पाटणकर यांचे जाऊ तिथे खाऊ आणि कोकण आयकॉन या पुस्तकांचे प्रकाशन होत असल्याचे समजून आनंद झाला. कोकण आयकॉन पुस्तकाच्या पहिल्या खंडात देण्यात आलेली नररत्नांची माहिती प्रेरणादायी असेल. पुस्तकात सामाजिक, साहित्य, कला, सांस्कृतिक, आध्यात्मिक, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रातील कर्तबगार व्यक्तींची संक्षिप्त चरित्र शब्दव्यक्ती व्यक्त केली आहेत. वाचकांना या क्षेत्रामधील सखोल ज्ञान संपादित करण्यासाठी पुस्तक उपयुक्त ठरेल असा विश्वास वाटतो. जाऊ तिथे खाऊ पुस्तकाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील खाद्यसंस्कृती अनुभवता येईल. महाराष्ट्राच्या प्रत्येक भाग आपल्या विशिष्ट खाद्यपदार्थांना ओळखला जातो. या भागातील प्रसिद्ध पदार्थांच्या रेसिपी पुस्तकात नमूद करण्यात आल्यानं हे पुस्तक देखील खवय्यांना महत्त्वाचे ठरेल अशी खात्री वाटते. पुस्तकाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील वैविध्यपूर्ण संस्कृती नव्या पिढीपर्यंत नेण्याचा श्री पाटणकर यांचा प्रयत्न कौतुकास्पद आहे. या दोन्ही पुस्तकांना मनपूर्वक शुभेच्छा.
तर लेखक सतीश पाटणकर यांचा परिचय आणि पुस्तकांची त्रोटक माहिती पर्यटन व्यावसायिक महासंघाचे कार्यवाह ॲडव्होकेट नकुल पार्सेकर यांनी करून दिली.
आपल्या देशात नव्हे, म्हणजे राष्ट्रीय स्तरावर नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर कोकणी माणसाचा डंका हा सर्व क्षेत्रामध्ये वाजलेला आपण अनुभवतो, सगळ्या क्षेत्रात. आणि मग नेमकं सतीश पाटणकरांनी हेच हेरलं आणि त्यांनी जे दुसरं पुस्तक लिहिलं आहे ते कोकणातील आयकॉन. आता ते कोकणातील आयकॉन या ठिकाणी एकूण एकोणचाळीस आयकॉन त्यांनी कव्हर केलेले आहेत, त्या ज्यांनी सगळ्या क्षेत्रामध्ये दैदिप्यमान कामगिरी केलेली पाहिजेत केलेली आहे. अशा एकोणचाळीस आयकॉनचा या ठिकाणी त्या पुस्तकामध्ये तुम्हाला अनुभूती येईल. माझी विनंती आहे की ही दोन्ही पुस्तकं आपण घ्या. सगळ्यात आणखी एक त्यांचा गुण मला या ठिकाणी सांगावा लागतो की आम्ही अनेक बैठकीत एकत्र असतो, आम्ही सगळे मराठीत बोलत असतो पण ते मालवणीत बोलत असतात. कुठच्याही बैठकीमध्ये आमच्या अनेक बैठका होतात, याच्या पर्यटन महासंघाच्या होत्यात किंवा इतर काही बैठका होतात, त्या बैठकीमध्ये मालवणी भाषेत बोलणारे आमचे सहभागी असणारे एकमेव असतात, ते म्हणजे सतीश पाटणकर. त्यामुळे मच्छिंद्र कांबळींच्या नंतर जर खऱ्या अर्थाने आमच्या मालवणी भाषेचा वारसा प्रॅक्टिकली कोण चालवत असतील तर ते आमचे सतीश पाटणकर चालवतात. त्यामुळे पुन्हा एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होऊ द्या.
आपल्या मनोगतात लेखक पाटणकर यांनी आपल्या आत्तापर्यंतच्या वाटचालीतील संपूर्ण प्रवास आणि या प्रवासात ज्या असंख्य व्यक्तींनी सहकार्य केलं आणि प्रेरणा दिली, ज्यामुळे हा संपूर्ण प्रवास सुखमय झाला, यासाठी कृतज्ञता व्यक्त केली.
म्हणजे गेली पन्नास वर्षे मी सातत्याने लिहितो आहे. साधारण आठ ते दहा हजार लेख मी माझ्या या कारकिर्दीत लिहिले, विविध विषयावर लिहिले, पण मी कोकण सोडलेलं नाही. कोकण हा माझा केंद्रबिंदू राहिलेला आहे आणि कोकणावर सातत्याने लिखाण मी जिथं जिथं जाईन तिथं तिथं केलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की हे जाऊ तिथं खाऊ हे जे प्रॉडक्ट आहे ते प्रॉडक्ट म्हणजे खरं म्हणजे मी या ठिकाणी मी नारायण राणे साहेबांचे धन्यवाद या ठिकाणी देतो, कारण गेली सोळा वर्षापूर्वी मी दैनिक प्रहारमध्ये त्यांच्या कोलाज पुराण्यामध्ये सातत्याने महाराष्ट्राची खाद्ययात्रा नावाचं सदर दर रविवारी लिहित होतो आणि आजही मी दर रविवारी या प्रहारमधनं लिखाण करतो आहे. मग खाद्य संपल्यावर मी महाराष्ट्रातली म्हणजे कोकणातली देवालयं लिहिली. कोकणातल्या देवालयावर साधारण मी चारशे लेख लिहिले, म्हणजे अगदी पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत. आणि ही कोकणातली सगळी मंडळी आहेत, जी नररत्न आहेत, ही शोधत असताना मला अनेक नररत्न सापडली. आणि जाता जाता एकच सांगेन की आज आपण महाराष्ट्रात कुठेही फिरलो तर आपणाला इडली सांबार मिळतं, मसाला डोसा मिळतो, पण मराठी पदार्थाची वानवा जागोजागी जाणवते. ही वानवा भरून काढण्याचं काम आपणाला करायला आहे. आपण हे विकलं पाहिजे. जर विकलं तरच मराठी पदार्थ टिकून राहतील असं मला वाटतं. त्या दृष्टीने मी या पुस्तकाचा प्रयत्न केलेला आहे. हे पुस्तक आपल्याला पसंतीत उतरेल असं मला वाटतं.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तातडीची आढावा बैठक आयोजित केल्यानं पालकमंत्री नितेश राणे यांना अचानक मुंबईला जावं लागलं. त्यांच्या वतीनं उपस्थित असलेले जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी शुभेच्छा देताना विद्यमान पालकमंत्री हे रिझल्ट ओरिएंटेड काम करणारे असल्यानं हा जिल्हा पर्यटन दृष्टीनं विकसित करण्यासाठी कालबद्ध कृती आराखडा आखला जाईल आणि त्यासाठी पाटणकरांसारख्या अनुभवी लोकांचं मार्गदर्शन घेतलं जाईल असे सुतोवाच करून पाटणकरांचं विशेष कौतुक केलं.
एक दिलगिरीसुद्धा व्यक्त करतो की आजच्या या कार्यक्रमाच्या साठी प्रमुख पाहुणे म्हणून आणि उद्घाटक म्हणून या ठिकाणी राज्याचे बंदर विकास मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब उपस्थित राहणार होते, परंतु काही महत्त्वाच्या बैठकीसाठी त्यांना संध्याकाळी मुंबईला जावं लागलं. मला वाटतं आदरणीय पाटणकर साहेबांशी त्यांचं बोलणंसुद्धा झालेलं आहे की निश्चितपणे पुढच्या अन्य कुठल्या तरी कार्यक्रमासाठी निश्चितपणे ते येतील. त्यांनी या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी आपल्याकडून, आपल्या कुटुंबियांकडून आणि खास करून राणेसाहेबांकडून सुद्धा खूप खूप साऱ्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं म्हणजे पाटणकर साहेब आणि राणे कुटुंबियांचे खूप जवळचे संबंध आहेत आणि म्हणून त्यांनी निश्चितपणे त्यानंतरच्या दौऱ्यामध्ये त्यांची भेट घेण्याचं मान्य केलेलं आहे. खरं तर ज्यावेळी आपण कोकणचे आयडॉल लिहिलेत. एक ओळख या कोकणातली पुढच्या पिढीला होण्यासाठी जी आपण खऱ्या अर्थाने मेहनत घेतली, ती मेहनत आम्ही या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले अनेक मंडळी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येकजण आपापलं क्षेत्र निवडतं आणि त्या क्षेत्रापुरतं काम आपण करत असतो. परंतु पाटणकर साहेबांनी कुठलं असं क्षेत्र सोडलं असं मला वाटत नाही की ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं नाही. कारण कला, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, शासकीय सेवा हे सगळं करत असताना व्यवसाय उभा करावा, व्यावसायिक उभे व्हावेत आणि आपल्या कोकणची ओळख या संपूर्ण देशामध्ये व्हावी, जगामध्ये जावी, याच्यासाठी <coughs> त्यांनी सातत्याने चालू ठेवलेले प्रयत्न याबद्दल मला खरंच मनापासून आदर आहे. कारण आम्ही सगळेजण जेव्हा असं म्हणतो की आपला कोकण, खास करून आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन क्षेत्रामध्ये विकसित झाला पाहिजे आणि तो वेगाने पुढे गेला पाहिजे असं ज्यावेळी म्हणतो, त्यावेळी आपल्या जिल्ह्यातल्या या पर्यटन वाढीमधल्या असलेल्या अनेक त्रुटीसुद्धा अशा आहेत की ज्या प्राथ प्रथम आपल्याला दूर कराव्या लागतील आणि त्या जर दूर करायच्या असतील तर त्याच्यामध्ये पाटणकर साहेबांसारख्या व्यक्तीने खूप पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यांचा अनुभव आपण सगळ्यांनी उपयोगात आणणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये कोकणच्या आयकॉन किंवा आपण खाद्यसंस्कृतीबद्दल लिहिलेलं जाऊ तिथे खाऊ या दोन्ही पुस्तकांमधनं ही पुस्तकं जितकी लोकांपर्यंत जातील, ही मंडळी या संस्कृतीसाठी जिल्ह्यात येतील, ही खाद्यसंस्कृती बघण्यासाठी जिल्ह्यात येतील, या हे आयकॉन यांचं मूळ गाव कुठे आहे बघण्यासाठी आपल्या जिल्ह्यात येतील आणि याच्यातनं पर्यटन वाढीला एक चालना मिळेल असं मला वाटतं.
माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, युवराज लखमराजे यांनीही यावेळी शुभेच्छा दिल्या.
नुसतं एकच म्हणेल, म्हणजे जास्त करून दोन्ही बुकवर रिलेशन थोडं आहेच, पण जेवणाच्या बद्दल बोलतो तर आमचं जास्त आहे. कशाला आम्ही शेफ आणि प्रोफेशन त्याच्यामध्ये असून तर आम्हाला म्हणजे तो पुस्तक भरपूरच आवडेल. पण मी एक पुढचं एक सजेशन देईल तुम्हाला, म्हणजे आपल्या युवा पिढीला तुम्ही त्या पुस्तकाच्या फॉर्ममध्ये लिहिलं आहे, पण तुम्ही पुरं महाराष्ट्रामध्ये फिरून व्हिडिओ काढून तेच कुठेतरी एक व्हिडिओ ब्लॉगमध्ये करायला पाहिजे. त्या खात्रीने आपल्या युवा पिढीला कुठेतरी ते आकर्षित होईल. आणि आजच्या काळामध्ये युवा पिढीचं असेल की पुस्तक वाचन कमी असेल, पण केव्हा व्हिडिओच्या फॉर्ममध्ये असेल आणि केव्हा आपण ट्रॅव्हल करून पोचतो, तर त्या पद्धतीने मला वाटतं एक चांगलं स्टोरी पण क्रिएट होईल आणि एक चांगलं आकर्षित आणि कुठलं स्थानमध्ये जायला पाहिजे आणि त्याचं रेसिपी पण मिळेल, त्याच्या रेसिपी फॉर्ममध्ये एक चांगलं आयडिया सुचवायला येईल. पण मला वाटतं एक चांगलं पद्धत आपण ह्या पुढं एक करा असं मला वाटतं. पण मी पुरं सतीश पाटणकर आणि त्या त्यांच्या परिवाराला मी त्यांच्या शुभेच्छा देतो. आपण भरपूर म्हणजे ह्या पर्यटक क्षेत्रामध्ये आणि मला माहीत आहे हॉटेल व्यवसाय असेल, मला माहीत भरपूर कठीण एक व्यवसाय असतो आणि आपण लेखन पण चांगलं लिहिलेलं आहे, त्याच्यासाठी मी शुभेच्छा देईल आपल्याला. आणि आपल्या पुढच्या वाटचालसाठी मी श्रीदेव पाटेकर आणि उपलकरला मी प्रार्थना करेल की आपण असंच चांगलं काम करत जावं सामाजिक क्षेत्रामध्ये पण आणि ह्या क्षेत्रामध्ये पण.
एवढे थोर कवी साहित्यिक इथे या प्रकाशन सोहळ्याला आले आणि हे दोन्ही पुस्तकं जे आपल्या सतीश पाटणकरांनी लिहिलेली आहेत ती अत्यंत आजच्या युगामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी आहेत. जाऊ तिथे खाऊ. आज आपण पाहतो की सगळे पर्यटनाला जगामध्ये मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि या पर्यटनामध्ये खाद्यपदार्थांना फार मोठं महत्त्व असतं. कोकणात आल्यानंतर कोकणातले पदार्थ खावेसे वाटतात. नागपूरमध्ये गेलं की सावजीचं मटण खावंसं वाटतं. तसंच जिथे कोल्हापूरला गेल्यानंतर पांढरा रस्सा, तांबडा रस्सा. पण याच्या पलीकडे जाऊनसुद्धा आता लोकांना पर्यटन करत असताना या गोष्टींची फार फार महत्त्व वाटतं आणि त्या अनुषंगाने सतीश पाटणकर यांनी हे अत्यंत महत्त्वाचं अशा तऱ्हेचं लिखाण केलेलं आहे. जाऊ तिथे खाऊ. सतीश पाटणकर हे नेहमीच एक विनोदी अशा तऱ्हेची व्यक्ती राहिलेली आहे. कोकण आयकॉन, या कोकण आयकॉनामध्ये सगळे आमच्या मा कोकणातले म्हणजे अगदी पेशव्यांच्यापासून ते आजपर्यंतचे सगळे आयकॉन त्यांनी त्यांची इतिहास उभा केला कोकणचा. कोकण हा महाराष्ट्राचा कळस आहे हे आता आम्हाला या पुस्तकातून नवीन पिढीला समजेल. त्या अनुषंगाने सुद्धा त्यांचे लिखाण हे फार महत्त्वाचं आहे.
प्रेस क्लबचे संस्थापक अध्यक्ष सीताराम गावडे यांच्या मालवणी भाषेतील गाराण्यांनी कार्यक्रमात वेगळीच रंगत आणली.
हे विघ्नार्थ्या श्री गजानना, या तुझ्या स्थळातलो आणि तुझ्या येलीचा फाळ सतीश पाटणकर, या सतीश पाटणकराच्या लेकराचा आज जाऊ थंय खाऊ आणि कोकणचं ऐकान अशा दोन पुस्तकाचं प्रकाशन जाता. त्यामुळे आज तुका हयसर नारळ ठेवून मी सांगना बोलणं करतोय, त्या सांगना बोलण्याक तू राजी जावं. आज सतीश पाटणकरांची कुलदेवता, गावदेवता, स्थलदेवता, मातृदेवता, पितृदेवता, त्यांच्या घराण्याचो कुळपुरुष, मूळपुरुष, वस निर्वशी, पितरगत, घरची सैशवासी, निमनिर्वशी, नैनिर्वशी, घरातलो आकवारी, त्याचप्रमाणे स्थळातलो इसवटी ब्राह्मण आणि ह्या सावंतवाडी संस्थान ज्यांनी वसयल्यान, ज्यांनी रयत पिलगीक नाव दिल्यान, लौकिक दिल्यान, असो संस्थानचो देव श्रीदेव पाटेकर आणि ह्या रयत पिलगीचो ज्यांनी सांभाळ केल्यान, चतुर्शिना सीमा ज्यांनी सांभाळल्यान, असो तीनशे पासष्ट खड्यांचो अधिपती श्रीदेव उपरलकर. त्याचप्रमाणे ही सावंतवाडी तुमकां दिसता ती चरड्या गावची वाडी सावंतवाडी. चरडाव गाव ह्यो मेन गाव, त्या मेन गावची ग्रामदेवता सातेरी पावनाई रवळनाथ आणि या स्थळातलो ईसवडी ब्राह्मण ह्या ठिकाणी ह्या अमृताचा फळ दिलेला असा, त्या फळार त्यांची राजी जावचा. आज सतीश पाटणकरांच्या दोन जी पुस्तकां असत आणि हैसर जे सगळे आज मान्यवर व्यक्ती व्यक्ती जमलेले असत त्यांच्या मागे कोणत्याही प्रकारची कर्णा करतून मय मानतूक बारा भानगडी अठरा नडी कोणाची पंचाक्षरी करणी वादी दुश्मनीतनं भावबंदकीतनं शेजाऱ्या पाजाऱ्यातनं नोकरी धंद्यातनं बोलीचालीतनं भांडत आणटातनं शेतीवाडीतनं व्यवसायातनं कोणी काही बाहेरसून भूतीरसून सीमेबाहेरसून राज्याबाहेरसून काही जरी करून बारा भानगडी अठरा नडी वेताळ साधनू गार्डविद्या बंगाली करणी पंचशील करणी मसुनटी करणी काही जरी करून सोडला असात तर ज्याचा खोटा त्यांच्या पदरात घाल आणि ह्या सगळ्या लेकरांचा जळी स्थळी काष्टी पाषाणी संरक्षण कर. याही पुढे ह्या लेकराच्या बाबतीत अशाच प्रकारचा सुकृतत्व श्रीदेव पाटेकरांनी त्यांच्या मागे उभ्या करूचा, पावनाई रवळतान त्यांच्या मागे उभ्या करूचा, उपरलकरांनी त्यांच्या मागे उभ्या करूचा आणि ते जा जा करतले हॉटेल व्यवसाय असानी, पुस्तकाचा असानी, लिखाण असानी, नाट्यकर्म असानी जा जा करतले ते यश मिळावया, ता फळावया, ता फुलावया, अशा प्रकारचा सुकृतत्व श्रीदेव पाटेकरा तू घडवून दी. याच्यासाठी तुका श्रीफळ ठेवलेला असा त्याच्यावर तू राजी जा. जा जा काय लेकरा सगळी हय इली ती प्रवास करून इली थकलेली असत त्यांका सगळ्यांचा श्रमपरिहार तुझ्या कृपाशरण तू करून टाक, त्यांका ताजी तवानी कर, त्यांका उल्हासित कर, ती ज्या जा करतली ता आता सगळा त्यांचा मनोरथ परिपूर्ण करून अशी तुझी या लेकरांकडनं सेवा घे रे महाराजा. होय महाराजा.
व्यासपीठावर उपस्थित तिन्ही ज्येष्ठ साहित्यिक तसेच युवराज लखमराजे भोसले, मनीष दळवी, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी नगराध्यक्ष श्वेता शिरोडकर, पत्रकार महेश सरनाईक, काव्य मैफिलीचे निवेदन करणारे निवेदक कवी सुधीर चित्ते या दोन्ही पुस्तकांचे प्रकाशक स्वामीराज प्रकाशनचे ज्येष्ठ पत्रकार रजनीश राणे, पर्यटन महासंघाचे नंदू तारी यांचा पाटणकर कुटुंबियांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला पाटणकर यांच्या सौभाग्यवती ममता पाटणकर, मुलगा दत्तप्रसाद पाटणकर, जावई ऋषिकेश बर्डे आणि सर्व पाटणकर कुटुंबीय, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, सीताराम गावडे, अभिमन्यू लोंढे, राजू तावडे, राजेश मोंडकर, प्रेस क्लबचे अध्यक्ष अनंत जाधव, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई, सचिन रेडकर, हर्षवर्धन थारणकर, कोमसाप सावंतवाडी शाखा अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, विनायक गावस, सचिव प्राध्यापक प्रतिभा चव्हाण, पर्यटन व्यावसायिक महासंघाचे पदाधिकारी, पत्रकार संघाचे पदाधिकारी, आर पी डी हायस्कूलच्या माजी विद्यार्थी संघाचे पदाधिकारी, कोकण मराठी साहित्य परिषद सावंतवाडी शाखेचे पदाधिकारी, सर्व वृत्तपत्र आणि समाज माध्यमांचे प्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात प्राध्यापक अशोक बागवे, वात्रटिकाकार रामदास फुटाणे आणि कवी अशोक नायगावकर यांच्या काव्य मैफिलींनी कार्यक्रमाची सांगता झाली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.